चिमुकल्याचा लिफ्ट मधील व्हिडीओ प्रचंड व्हायरल. सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ प्रचंड वेगाने व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक लहान चिमुकला लिफ्टमध्ये अडकलेला दिसतोय. काही क्षणांसाठी तो घाबरतो, पण लगेच हात जोडून देवाला प्रार्थना करू लागतो. तो म्हणतो, मी थोडा घाबरलो आहे, पण तुम्ही माझ्या सोबत आहात. दरवाजा उघडा. हा व्हिडिओ नेमका कुठे आणि कधीचा आहे याबाबत अद्याप निश्चित माहिती समोर आलेली नाही.
Jesus, por favor, abre a porta do elevador. Eu tô com um pouquinho de medo, mas eu sei que o Senhor cuida de mim. Amém.